Sanej Ayurvedic food supplement and medicine. चक्रीवादळाचा तांडव. शेवगाव तालुक्यात दहिफळ इथं वृक्ष कोसळून महिला ठार, तिघे गंभीर जखमी. दुर्दैवी मृत्यू. मीराबाई अशोक भोसले यांचा मृत्यू, तीन सदस्य गंभीर जखमी, कुटुंबावर दुःखाचा डोंगर. शेवगाव तालुक्यातील दहिफळ इथं अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी आलेल्या तुफानी चक्रीवादळात एक दुर्दैवी मृत्यू झाला असून तीन कुटुंबीय गंभीर जखमी झाले. जोरदार वाऱ्यामुळं मोठा वृक्ष घरावर कोसळल्यानं मीराबाई अशोक भोसले, वयवर्ष अंदाजे साठ, यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या दुर्घटनेत विराज श्रीराम भोसले, ओमराज जयराम भोसले आणि मुक्ता श्रीराम भोसले हे तिघेजण गंभीर झाले असून त्यांच्यावरती बेडके हॉस्पिटल इथं उपचार सुरू आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळते. चक्रीवादळामुळे संपूर्ण तालुक्यात अनेक ठिकाणी झाडे कोसळली असून घरांचं, शेतांचं आणि पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. विजेच्या कडकडाटासह आलेल्या या वादळामुळे नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण आहे. नागरिकांची मागणी आहे, शासनानं तात्काळ पंचनामे करून मृत कुटुंबास व जखमींना योग्य ती आर्थिक मदत आणि नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी होत आहे. India Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.